भोकरदन तालुक्यात वीज पडून दोन जण ठार. पल्लवी विशाल दाभाडे वय वीस वर्ष राहणार जुनी कुंभारी तर शिवाजी गणपत कड वय सदोतीस वर्ष राहणार siporaBazar तालुका भोकरदन जिल्हा जालना असे मयताचे नाव आहे. सदरील घटनेमुळे मोठी हळहळ व्यक्त होत आहे. तसेच या घटनेत मयतांचे कुटुंबास शासनाकडून प्रत्येकी चार लाख रुपये मदत देण्यात येणार असल्याचे तहसीलदार संतोष बनकर यांनी सांगितले आहे. शेतकऱ्यांनी आपली काळजी घ्यावी. अचानक वातावरणात बदल होऊन ढगाळ वातावरण तयार झाले तर अशा ठिकाणी थांबू नये, तसेच झाडाखालीही थांबू नये, नदी नाले या ठिकाणी पण थांबू नये असे आवाहन प्रशासनाकडून करण्यात येत आहे. त्याचबरोबर दिनांक सव्वीस फेब्रुवारी रोजी संध्याकाळी पाच वाजेदरम्यान अचानक विजेच्या कडकडाटासह वादळी वाऱ्यासह गारपीट झाली असून यात रब्बी हंगामातील गहू, हरभरा, मका, ज्वारी, बाजरा पिके आडवी झाली आहे, ज्यामुळे शेतकऱ्यांचे मोठे आर्थिक नुकसान झाले आहे. याविषयी आकडेवारी हाती लागली नाही तरी महसूल विभागाने बांधावर जाऊन पंचनामे करून नुकसान भरपाई मिळवून देण्याची मागणी भोकरदन तालुक्यातील नुकसानग्रस्त शेतकऱ्याकडून करण्यात येत आहे. Indian news त्र्याऐंशी पंधरा.